हाय हॅलो नमस्कार, आपल्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करते. तर आज आपण घेऊया ब्लाऊजवरनं कसं माप घ्यायचं ते. तर हे बघा, सुरुवात करूया आपण व्हिडिओची. नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. तर हे बघा, अशी घ्यायची पूर्ण उंची. हे बघा, ब्लाऊजची उंची 12.5. मग आपलं सूत्र म्हणतं 12.5 प्लस 1 इंच. मग तुम्ही का कटिंग करताना घ्यायची 13.5. 12.5 उंची असली की 13.5 उंची घ्यायची. हे बघा, आता इकडच्या बाजूनं फोडून घेऊया माप आपण. हे असं मोजायचं शोल्डर. हे बघा, हे 8.5 शोल्डर भरले, 9 आहे, सॉरी 9 आहे. तर अर्धा शोल्डर प्लस अर्धा इंच म्हणजे 4.5 प्लस अर्धा म्हणजे 5 इंचाचं ह्याचं शोल्डर येणार. आता ह्याची पुढचा गळा बघूया. बरोबर गळा बघा, 6 इंचाचा गळा आहे. आणि चेस्टचं माप बघूया. हे बघा, 9 इंच चेस्टचं माप आहे, म्हणजे 36ची छाती. आता कमरेचं बघूया, 7 7 चौक 28 म्हणजे 30ची कंबर आहे. ही बाही उंची अशी घ्यायची. आणि हे बघा, असा हाफ दंड घेर घ्यायचा, 6 आहे. आणि हा उंची आहे 4.5, हाफ दंड घेर आहे 6. आणि असा मुंडा मोजायचा. हे बघा, असा हा मुंडा 8 इंचाचा मुंडा. आणि आता योगपट्टी खालची बघायची. योगपट्टी आहे 2.5 आणि 2, 2ची. आणि हा पाठीमागचा गळा बघूया, हा राहिला होता आपला. तर पाठीमागचा गळा आहे 9.5चा. तर अशा प्रकारे मापं घ्यायची आणि आपण जे पाठीमागच्या व्हिडिओ सूत्र सांगितलं त्यानुसार कटिंग करायचं. तर बघा कसं वाटतंय तुम्हाला. आणि ह्या नॉड अशा 2.5 इंचावरती लावायची, ही नॉड म्हणजे पाठीला व्यवस्थित बसते. तर बघा, ब्लाऊजची डिझाईन पण बघून घ्या, कसा आला ब्लाऊज कसा नाही. आणि हे टक्स मारायचे, हा 4 टक्स आहे. ह्या 4 टक्सला हा पप कसा येतो हे पण मी सांगेन एखाद्या व्हिडिओमध्ये तुम्हाला नंतर. तर हे बघा, असे पप निघलेत व्यवस्थित.
तर चला, नवीन असाल कुणी तर लाईक करत जावा, सबस्क्राईब करत जावा. पुन्हा एकदा समजलं नसेल तर बघा, जर कोणाला खूपच हे वाटत असेल तर अशा पूर्ण हे बघा 14.5 भरती, 14 दुणे 28, म्हणजे आपली जेवढी चेस्ट असते समजा 36 आहे तर त्याच्या 4 इंच कमी कंबर असते. हे बघा, हा शोल्डर 9 इंचाचा शोल्डर, ही बाही आणि हा मुंडा, हा हाफ दंडघेर आणि हा पुढचा गळा आणि तो मागचा गळा. तर चला, कसा वाटला व्हिडिओ कसा नाही नक्की सांगा.